महाराष्ट्राची जीवनवाहिनी मानली जाणारी लालपरी अर्थात एस टी बस आता महागली आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने तब्बल चौदा दशांश पंच्याण्णव टक्के इतकी भाडेवाढ जाहीर केली असून ही दरवाढ पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू झाली आहे. अनेक वर्षानंतर झालेल्या या भाडेवाढीमुळे सर्वसामान्य प्रवाशांच्या खिशावर मोठा भार पडणार आहे. तरी महामंडळाच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. गेल्या तीन वर्षांपासून एस टीच्या भाड्यांमध्ये कोणतीही वाढ झालेली नव्हती, परंतु डिझेलच्या वाढत्या किमती, कर्मचाऱ्यांचे वाढलेले वेतन व महागाई भत्ता तसेच बसच्या देखभाल दुरुस्तीसाठी लागणाऱ्या सुट्या भागांच्या वाढलेल्या खर्चामुळे महामंडळाचा तोटा प्रचंड वाढत चालला होता. हा तोटा कमी करण्यासाठी हाकीम समितीच्या शिफारसीनुसार ही भाडेवाढ मंजूर करण्यात आली आहे. ही दरवाढ केवळ साध्या लालपरी बसपुरती मर्यादित नसून शिवशाही शिवनेरी आणि शिवशाही स्लीपरसारख्या वातानुकूलित बस सेवांनाही लागू झाली आहे. प्रवासाच्या अंतरानुसार नवीन दर निश्चित करण्यात आले आहेत. साध्या बसमध्ये सहा किलोमीटरच्या पहिल्या टप्प्यासाठी भाडे दहा रुपये पाच पैसे झाले आहे, तर शिवशाही बसमध्ये त्याच टप्प्यासाठी सोळा रुपये भाडे निश्चित झाले आहे. शिवनेरी व इतर प्रीमियम सेवांमध्ये भाडेवाढ झाली असून उदाहरणार्थ पुणे व मुंबई प्रवासाचे भाडे आता पूर्वीपेक्षा जास्त आकारले जात आहे. या भाडेवाढीमुळे नियमित प्रवास करणाऱ्या प्रवाशांना अधिक पैसे मोजावे लागणार आहेत. ग्रामीण भागात जिथे एस टी हेच मुख्य दळणवळणाचे साधन आहे, तिथे या वाढीचा थेट फटका बसणार आहे. काही राजकीय पक्षांनी या निर्णयाला विरोध करून तो तात्काळ मागे घेण्याची मागणी केली आहे. त्यांचे म्हणणे आहे की एका बाजूला सरकार महिलांना प्रवासात पन्नास टक्के सूट देत आहे आणि दुसऱ्या बाजूला भाडेवाढ करून जनतेवर आर्थिक भार टाकत आहे. तरी एस टी महामंडळाने स्पष्ट केलंय की महिला सन्मान योजना व अमृत ज्येष्ठ नागरिक योजना सुरूच राहतील. त्यामुळे महिलांना व ज्येष्ठ नागरिकांना मिळणाऱ्या सवलतींवर या दरवाढीचा परिणाम होणार नाही. उलट वाढलेल्या उत्पन्नामुळे महामंडळाच्या जुन्या बसांच्या जागी नवीन बस खरेदी करता येतील, आगारांमध्ये इलेक्ट्रिक बससाठी चार्जिंग स्टेशन उभारता येतील आणि प्रवाशांना अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध करून देता येतील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. The police news bureau, Mumbai.